या दोन्ही शक्यतांना घेऊन पुढे जाऊ.
ठाणे महापालिकेत शिवसेनेचा महापौर तर भाजपचा उपमहापौर होणार आहे. महापौर पदासाठी शर्मिला पिंपोळकर यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलं, तर उपमहापौरपदी भाजपच्या कृष्णा पाटील यांची निवड करण्यात आली. दोन्ही उमेदवारांनी eknath शिंदेंच्या उपस्थितीत अर्ज दाखल केले. महत्त्वाचं म्हणजे ठाण्याला पाच वर्षात चार महापौर आणि चार उपमहापौर मिळणार आहेत. शर्मिला पिंपोळकर गायकवाड यांचं महापौरपद आणि कृष्णा पाटील यांचं उपमहापौरपद फक्त सव्वा वर्षासाठी असेल. त्यानंतर नवीन नगरसेवकांना संधी देण्यात येईल.
महापौर म्हटल्यानंतर मला वाटतं ठाणे जिल्ह्यामध्ये पुनर्विकास हा सर्वात प्रथम मुद्दा आहे आणि पुनर्विकासावरती भर, स्वच्छता, जशी का आपण जेवढे पण महापौर बसले गेले तरी पण जनतेकडून हा कोल लागला जातो, रस्त्यांचा असो, आपल्या क्लस्टरचा असू देत, तर याच्या मागे थोडंसं आपण काम करण्याचा प्रयत्न नक्की करणार.
स्वच्छ आणि चांगलं प्रामाणिक काम आम्ही दोन्ही महापौर उपमहापौर मिळून काम करू. भविष्यात ज्या काय अडचणी आहेत महापालिकेमध्ये, आर्थिक अडचणी असतील, तसेच ट्रॅफिक समस्याही मोठी आहे आणि घनकचऱ्याचे व्यवस्थापन हे ह्याच्यावर नक्कीच आम्ही एकत्र मिळून काम करू आणि नक्कीच लोकांना अपेक्षित असेल आम्ही प्रयत्न करू.
कल्याण डोंबिवली पालिका महापौरपदी शिवसेनेच्या ॲडव्होकेट हर्षली